नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने नमो रण मॅरेथॉन स्पर्धा, या स्पर्धेत हजारो सांगलीकर धावले. आमदार गाडगीळ यांनी गाण्यावर धरला ठेका, तर या स्पर्धेचे ड्रोनद्वारे टिपले गेले मनमोहक दृश्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसांच्या निमित्ताने सुरू असलेल्या सेवा पंधरवडानिमित्त SANGLI त आज नमो रण मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत हजारो सांगलीकर धावले. यामध्ये लहानांपासून वयोवृद्ध सगळ्यांनी भाग घेतला होता. यावेळी मनोरंजनाच्या कार्यक्रमात आमदार सुधीर गाडगीळ यांनी गाण्यावर ठेका धरला, तर या स्पर्धेचे ड्रोनद्वारे मनमोहक दृश्य टिपले गेले. नशामुक्त भारत संकल्पनेसाठी सर्व सांगलीकर धावलेले आहेत. आमदार सुधीर गाडगीळ युवा मंच यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले होते. सकाळी या स्पर्धा पार पडल्या. SANGLI च्या पुष्पराग चौकातून या स्पर्धेला सुरुवात झाली आणि शहरातील मुख्य चौकातून ही मॅरेथॉन स्पर्धा परत पुष्पराग येथे समाप्त झाली. या स्पर्धेत हजारो स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.